This is the day when Australian families are taking back power from these big tech companies, and they're asserting the right of kids to be kids.
तर असे अनेक पालक आहेत की जे मला सांगत होते की एक एक तास रील्स बघतायत मुलं आणि नंतर ते जरा वेळ असे शांतपणे एका ठिकाणी बघत बसतात की ते पण नम होतात, स्क्रीन फटीग येतो त्यांना. महिन्यांमध्ये हे दिसत होतं की तीन पैकी एक टीनेजर हा कुठल्या ना कुठल्या मेंटल हेल्थ क्रायसिसमध्ये आहे.
नमस्कार, मी prashant kadam. ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिला आणि एकमेव देश ठरलेला आहे ज्यांनी सोशल मीडियाचा ॲक्सेस सोळा वर्षाखालील मुलांसाठी काही प्रमाणामध्ये बंद करून टाकलेला आहे. दहा डिसेंबर ही तारीख आधुनिक जगाच्या इतिहासामध्ये फार लक्षणीय ठरेल, कारण या दिवशी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी हा अतिशय अभूतपूर्व आणि ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. सध्या संपूर्ण जगाचं लक्ष ऑस्ट्रेलिया या निर्णयाची अंमलबजावणी नेमकं कसं करतो आहे याकडं लागलेलं आहे. साहजिक आहे की ज्यावेळी सोशल मीडियानं आपलं आयुष्य इतकं व्यापून टाकलेलं आहे, आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सोशल मीडियाचं एवढं अतिक्रमण झालेलं आहे, त्यावेळी लहान मुलांना सोशल मीडियाचा ॲक्सेस किती असावा याच्या संदर्भातला निर्णय पालकांनी घ्यावा की त्या त्या देशांनी काही धोरणात्मक निर्णय या संदर्भातले आखावेत, आणि सोशल मीडियाचा हा अतिवापर हा फायद्याचा आहे की तोट्याचा याच्याबद्दलच्या डिबेट्स रोज वेगवेगळ्या ठिकाणी घडत असताना ऑस्ट्रेलियानं या संदर्भातलं एक थेट पाऊल उचललेलं आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अल्बानीज जेव्हा हा निर्णय जाहीर करत होते तेव्हा ते काय म्हणाले तर this is the day when Australian families are taking back power from these big tech companies and they are asserting the rights of kids to be kids and for parents to have greater peace of mind. म्हणजे एक प्रकारे आपल्या सगळ्या लहान मुलांनी त्यांचं आयुष्य सोशल मीडियाच्या हाती जे देऊन ठेवलेलं आहे ते आज आम्ही तुम्हाला पूर्ववत बहाल करतो आहे आणि पालकांसाठी काहीशी मनशांतीसुद्धा या निर्णयानं परत मिळेल असं विधान ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. ऑनलाईन सेफ्टी अमेंडमेंट ॲक्ट ऑस्ट्रेलियानं नुकताच मंजूर केलेला आहे, ज्या अंतर्गत दहा सोशल मीडियाच्या बड्या कंपन्यांवरती हे निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. या दहा कंपन्यांमध्ये Twitter, Facebook, TikTok, Instagram, X अशा अनेक महत्त्वाच्या कंपन्यांचा समावेश आहे. सोळा वर्षाखालील मुलं या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मचा वापर करणार नाहीत याची काळजी या कंपन्यांनी घ्यायची आहे आणि या संदर्भातल्या नियमाचं जर उल्लंघन केलं तर त्यांना ऑस्ट्रेलिया सरकार तेहतीस मिलियन डॉलर म्हणजे जवळपास दोनशे नव्वद कोटींच्या आसपासचा दंड जो आहे तो ठोठावणार आहे. साहजिक आहे की यामुळं कंपन्यासुद्धा धास्तावलेल्या आहेत. शेवटपर्यंत या निर्णयाचा विरोध करण्याचा प्रयत्न या बलाढ्य सोशल मीडिया कंपन्यांनी केला, पण ऑस्ट्रेलिया सरकार काही या सगळ्या दबावाच्या पुढं झुकलं नाही आणि त्यांनी पालकांच्या हितासाठी आपण हा निर्णय घेतोय असं म्हणत याची अंमलबजावणी शेवटी केलेली आहे. काय नेमकं म्हणाले ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान, ऐका.
This is the day when Australian families are taking back power from these big tech companies, and they're asserting the right of kids to be kids and for parents to have greater peace of mind.
आता ऑस्ट्रेलियाच्या या निर्णयाकडं जगातल्या अनेक देशांचं लक्ष लागलेलं आहे आणि भारतामध्ये काय परिस्थिती आहे तर आपल्याकडं digital personal data protection act दोन हजार तेवीसमध्ये आलेला आहे आणि लहान मुलांसाठी आपल्याकडे निर्बंध काय आहेत तर अठरा वर्षाखालील प्रत्येक व्यक्ती कायद्याच्या भाषेमध्ये चाइल्ड या कॅटेगरीमध्ये येतो आणि त्याच्यासाठी एकच सूचना आपल्या सरकारची असते की या कंपन्यांनी त्यांच्या डेटाचा वापर, पर्सनल डेटाचा वापर कुठल्याही पद्धतीनं करायचा नाहीये किंवा टार्गेटेड ॲड्स या लहान मुलांच्यापर्यंत पोहोचणार नाहीयेत याची काळजी घ्यायची आहे. पण अर्थातच याच्या संदर्भातली काही अधिकृत नियमावली मात्र आपल्याकडं अस्तित्वात नाहीये. कंपन्या याचं पालन करतात की नाहीत याच्याबद्दल पण आपल्याकडं स्पष्टता नाहीये. पण ऑस्ट्रेलियानं मात्र हा निर्णय जो आहे तो थेटपणानं घेतलेला आहे. आता साहजिक आहे की एवढा मोठा निर्णय घेतल्यानंतर त्याच्याबद्दलच्या खूप संमिश्र प्रतिक्रिया ऑस्ट्रेलियामध्ये येत आहेत. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जेव्हा हे ॲक्टिवेट आपलं अकाउंट डिॲक्टिवेट होणार आहे हे त्या टीनेजर्सना कळलं तेव्हा अनेक जण गुडबायच्या पोस्ट करतायत. अनेकांनी आपला फोन नंबर त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती देऊन ठेवलेला आहे की तुम्ही या माध्यमातून माझ्या संपर्कात राहू शकता असं फॉलोअर्सना आवाहन करतायत वगैरे वगैरे. बऱ्याच गोष्टी तिकडं घडतायत आणि पालकांच्या सुद्धा अशा प्रतिक्रिया आहेत की आमच्या पाल्यांचे निर्णय आम्हाला घेऊ द्यात वगैरे वगैरे. पण महत्त्वाचा निर्णय आहे ज्यावेळी आपल्या देशाची संसद आपल्याकडं आपल्या जीवनावश्यक गोष्टींच्या पेक्षा भलत्याच गोष्टींच्या चर्चेमध्ये व्यस्त आहे त्यावेळी सोशल मीडियासारख्या अत्यंत ज्वलंत प्रश्नाला ऑस्ट्रेलियानं हात घातलेला आहे आणि म्हणून हा निर्णय नेमकेपणानं समजून घेणं आवश्यक आहे. याच संदर्भात माझी जुनी सहकारी हर्षदा स्वकोळ हिच्यासोबत मी एक खास चर्चा थेट ऑस्ट्रेलियामधून केलेली आहे, त्याच्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाची बंदी करणारा ऑस्ट्रेलियाचा हा निर्णय अभूतपूर्व आहे आणि सगळ्या जगाचं या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे. हा निर्णय यशस्वी होतोय की नाही याच्यावरती कदाचित इतर देशांचे निर्णय सुद्धा अवलंबून असतील आणि म्हणूनच नेमकं ऑस्ट्रेलियामध्ये या सगळ्या संदर्भात काय चित्र आहे, तिथं नेमके या निर्णयाचे काय पडसाद उमटतायत आणि आत्ताच्या जगातला हा अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या देशाच्या संसदेमध्ये जेव्हा इतर महत्त्वाचे प्रश्न सोडून आपण दीडशे वर्षांपूर्वीच्या वंदे मातरम गीतावरती चर्चा करतोय त्यावेळी कदाचित उद्याच्या जगाला भेडसावणारा प्रश्न जो आहे त्याला ऑस्ट्रेलियानं हात घातलेला आहे. त्याच्याबद्दल दोन्ही बाजू आहेत, वाद भरपूर होत आहेत, पण साहजिकच सगळं जग आत्ता या निर्णयाकडे लक्ष ठेवून आहे आणि म्हणून या महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करण्यासाठी थेट ऑस्ट्रेलियामधून आहे माझी सहकारी आणि स्वतः एक युट्यूबर, स्वतंत्र पत्रकारिता करणारी, तुम्हा सगळ्यांच्या ओळखीची हर्षदा स्वकुळ. महाराष्ट्रातली एक मुलगी ऑस्ट्रेलियामध्ये आहे आणि ती पत्रकारितेचं काम करता करते आहे. याचा एक बेनिफिट आपल्या प्रेक्षकांना आता आपण मिळवून देणार आहोत की या इतक्या महत्त्वाच्या निर्णयाचे पडसाद तिथून नेमके काय दिसतायत हे आपण हर्षदाकडून समजून घेऊ. हर्षदा, खरं तर अतिशय म्हणजे लँडमार्क अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. तर या निर्णयानंतर गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये काय चित्र आहे ऑस्ट्रेलियामध्ये, तिथल्या पालकांमध्ये काय प्रतिक्रिया उमटतायत, तुझं काही मराठी पालकांशी बोलणं झालंय का, ते काय या निर्णयाला कसे रिॲक्ट होत आहेत नेमके?
प्रशांत, सगळ्यात पहिल्यांदा thank you मला तुमच्या चॅनलवर बोलवल्याबद्दल. मी या मराठी पालकांशी बोलले, म्हणजे नॉन मराठी पालकांशी पण बोलले, पण मराठी पालकांशी खास करून बोलले कारण आपल्या भारतीयांची एक मानसिकता असते की साधारण आपण खूप शिस्तीमध्ये आपल्या मुलांना वाढवतो आणि शक्यतो इकडे तिकडे मुलांनी बघू नये आणि अकॅडमिकली जास्त पुढे जावं याचा फोकस भारतीयांचा जास्त असतो. तर खास करून मी मराठी पालकांशी खूप बोलले आणि बऱ्याचशा पालकांचं असं म्हणणं आहे की मला आता जरा बरं वाटतंय की माझ्यावरचं ताण अजून कोणीतरी पण त्यांच्या डोक्यावर घेतंय आणि आता तरी मुलांना कळावं की दोन दोन तास रील बघण्यात काही अर्थ नसतो. म्हणजे असे पालक आहेत ज्यांनी मला सांगितलं आज सकाळी फोनवर की एका एकांची मुलगी आता जस्ट भारतात पोहोचली आहे, पण भारतात पोहोचल्यावर त्यांनी इन्स्टा ओपन केला तर ते इन्स्टा डिॲक्टिव्हेट झालं. तर तिने फोन केला इकडे वडिलांना की कसं काय इन्स्टा डिॲक्टिव्हेट झालं, ते म्हणले की तुझं ऑस्ट्रेलियातच रजिस्टर असल्यामुळे फोन, तू भारतात गेलीस तरी तुझं इन्स्टा आता डिॲक्टिव्हेटेड आहे. तर असे अनेक पालक आहेत की जे मला सांगत होते की एक एक तास रील्स बघतायत मुलं आणि नंतर ते जरा वेळ असे शांतपणे एका ठिकाणी बघत बसतात की ते पण नम होतात, स्क्रीन फटीग येतो त्यांना, तर त्यांना जरा रिलीफ वाटतो ह्याचा. अर्थात मिक्स्ड रिॲक्शन रिॲक्शन्स आहेत की एक पालक असे म्हटले की आम्ही आमच्या मुलांचे ज्या प्रोग्रेस आहेत की सपोज एखादी नाचात चांगली असेल मुलगी आणि तिचे आम्ही परफॉर्मन्सेस इन्स्टावर टाकतो, तिचा रीच हजारो लाखो लोकांपर्यंत होतो, ते आता आम्ही कसे टाकणार, किंवा जरी टाकले तरी तिच्या अकाउंटवरनं नाही टाकणार, ते आमच्या अकाउंटवरनं तिचा फेस आम्हाला रिव्हील करायला लागेल. तर एक प्रकारे आम्ही चांगला वापर करत असूनही आता आम्हाला तो करता येणार नाही. अशा मिक्स्ड रिॲक्शन्स आहेत. पण मोटामोटी पाहायला गेलं तर ॲव्हरेज पालकांची हीच रिॲक्शन आहे की हो बरोबर आहे, हा बॅन तेरा वर्षापर्यंत तसंही अलाउड नव्हतं, पण आता सोळा वर्षापर्यंत केल्यामुळे एक प्रकारे आम्हाला पण आता ठोसपणे त्यांना सांगता येईल की आता एनिवे तुझा इन्स्टा नाही तर किमान आधी जी पुस्तकं वाचायचीस ती परत वाचायला घे.
बरं. पण अ, नेमकं असं काय घडलं ऑस्ट्रेलियामध्ये की एवढा मोठा हा निर्णय घेतला गेलेला आहे? म्हणजे आता मी बातम्यांमध्ये जे वाचलं त्याच्यानुसार तेरा महिन्यांपूर्वी या सगळ्या विधेयकाची चर्चा जी आहे ती सुरू होती आणि तेव्हापासून हे विधेयक येणार येणार याची चर्चा तिकडे चालू आहे.
हं.
एखादी अशी काही घटना घडली का की ज्याच्यामुळे हा ट्रिगर मिळाला, की काही आकडे सर्व्हेतले फार त्यांना धक्कादायक वाटले आणि म्हणून त्यांना हे पाऊल उचलावंसं वाटलं? पुन्हा आपल्याला माहिती आहे की टेक कंपन्या ज्या आहेत त्या किती जायंट्स आहेत, त्यांचं सगळं अर्थकारण या सगळ्याला मात करून एखाद्या देशानं हा निर्णय घेणं, तर त्याच्याबद्दल तिथल्या वर्तुळामध्ये चर्चा काय आहे, तिथल्या पेपरमध्ये काय छापून येतंय, आजूबाजूला काय नेमकं तुला दिसतंय?
हं. हा निर्णय असा अचानक झालेला नाहीये. As you said, you're right. खूप महिन्यांपासून याची चर्चा होती. वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुट्या सुट्या पद्धतीनं असा निर्णय घ्यावा अशा चर्चा होत्या. पण एकत्रितपणे फेडरल लेव्हलला, राष्ट्रीय स्तरावर सरकारनीच हे गंभीरपणे घेणं हा त्यातला एक वेगळा मुद्दा आहे की राज्य म्हणून एका राज्याने ऍक्सेप्ट करणं, पण राष्ट्रीय स्तरावर ही एक पॉलिसी म्हणून ऍक्सेप्ट करणं याच्यात खूप मोठा फरक आहे. आणि ते थेट एक ऑस्ट्रेलियाची भूमिका मांडणारं आहे या टेक जायंट्सच्या समोर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, ऑस्ट्रेलियन लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैलीमध्ये सगळ्यात नितांत जपली जाणारी गोष्ट ही आहे जी आपल्यासाठी थोडी वेगळी वाटू शकेल, ती म्हणजे मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थ.
हं.
त्याच्यासाठी ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंट त्यांच्या गव्हर्नमेंट एड्स देतं. एखाद्याला थेरपी हवी असेल तर तीन ते चार थेरपी पर्यंत मेडिकेअर कार्डवर ते थेरपी आपण मोफत नाही म्हणू शकत, कारण टॅक्स पेयर्स शेवटी भरतात ते पैसे, पण ती थेरपी तुम्हाला मिळू शकते गव्हर्नमेंट सबसिडीमधनं. तर मेंटल हेल्थ ही अत्यंत सिरियसली घेतली जाते, जी आपल्याला असं वाटू शकेल की अरे एवढं काय, तर असा एक सर्वे समोर आला होता.
बरोबर.
आणि मागच्या काही महिन्यांमध्ये हे दिसत होतं की तीन पैकी एक टीनेजर हा कुठल्या ना कुठल्या मेंटल हेल्थ क्रायसिसमध्ये आहे. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे ऑस्ट्रेलिया हे पहिला देश असा आहे की जिथे e safety commissioner, e safety commissioner proper एक वेगळा गव्हर्नमेंटनी फॉर्म केलेला आहे, ज्याचं कामच आहे
हं. म्हणजे सायबर गुन्हे आणि इतर अ, गोष्टींच्या बद्दल.
सायबर गुन्हे. हा हा करेक्ट. पण ते ई सेफ्टी कमिशनरचं कामच हे आहे की फक्त ऑनलाईन सेफ्टी द्यायची नागरिकांना, आणि त्याचा एक स्वतंत्र महत्व आहे आणि त्याची करडी नजर आता या निर्णयावर असणार आहे.
बरं.
तर या ई सेफ्टी कमिशनर्सकडे मागच्या काही महिन्यांमध्ये प्रचंड प्रमाणात, म्हणजे you won't believe, चारशे टक्के जास्त मागच्या पाच वर्षात या बुलिंगच्या, सायबर बुलिंगच्या तक्रारी वाढल्या आहेत. हे या गव्हर्नमेंट ऑफिशियल्सच्या वेबसाईटवर त्यांनी हे सांगितलेलं आहे. आणि हे शेवटी त्याचा एक पीक पॉईंट आला की मेंटल हेल्थ क्रायसिस वाढतोय, टीनेजर्समध्ये तो जास्त वाढतोय, सायबर बुलिंग वाढतोय, तर या सगळ्यावर एक ठोस उपाय घ्यायला पाहिजे. म्हणून सरकारला असं वाटलं की आपण या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदीच घालूयात सोळा वर्षापर्यंत.
बरं. अ, आता तिथल्या सरकारची भूमिका ही आहे की आम्ही याला बॅन पण म्हणत नाही आहोत. म्हणजे हा एक एक्सटेंडेड ॲक्सेस आहे फक्त, डिलेड ॲक्सेस. म्हणजे त्यांना नंतर अ, तो ॲक्सेस मिळणार आहे, पण या ठराविक वयामध्ये नसावा किंवा त्यांनी त्यांचं लाईफ जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं जगावं.
राईट.
म्हणजे त्यांचं जे भाषण मी ऐकत होतो पंतप्रधानांचं, तर ते सांगत होते की म्हणजे टेक your life back, म्हणजे तुम्ही अ, परत जाऊन तुमच्या पालकांशी अ, म्हणजे वेळ घालवा, त्यांच्यासोबत बाकीच्या गोष्टी करा, हे सगळं करण्यापेक्षा. तर काय नेमकं अ, म्हणजे या सगळ्याबद्दलचं जे राजकारण आहे, खरंच या सगळ्या निर्णयाला तिथल्या राजकीय पक्षांनी पण सपोर्ट केला का? तिथलं राजकीय वातावरण कोण होतं, कसं होतं? याच्या विरोधात काही आंदोलन वगैरे तिथं झाली का?
म्हणजे आता आपल्या इकडे एक साधारण प्रथा आहे मागच्या अनेक वर्षांपासून की करायचं म्हणून निर्णयाला विरोध करायचा किंवा मग खूप वर्षांपूर्वीच्या एखाद्या नेत्याच्या डोक्यावर खापर फोडायचं. पण त्यापेक्षा बरंच वेगळं पॉलिटिकल वातावरण ऑस्ट्रेलियात आहे.
हं.
तर आता सांगायचं म्हणजे हा जो डिजिटल डिटॉक्स करायला सांगितलाय तर हा खूप गरजेचा डिटॉक्स आहे असं सरकारला वाटतं आहे. आणि इकडे लेबर आणि लिबरल अशा दोन महत्वाच्या पार्टी आहेत. तर लिबर लेबरच आता खूप मोठ्या संख्येनं, मोठ्या बहुमतानं सत्तेमध्ये आहेत. मी ज्या स्टेटमध्ये आहे विक्टोरिया, जिथे मेलबर्न हे शहर येतं, तिथे सुद्धा आणि फेडरल लेवलला सुद्धा लेबरची सत्ता आहे आणि ती प्रचंड मोठ्या बहुसंख्येनं ते निवडून आलेले आहेत. पण लिबरल अर्थातच काही प्रमाणात त्यांचा विरोध असतो.
बरं.
फॉर एक्झाम्पल इमिग्रेशन पॉलिसीवरनं आता ऑस्ट्रेलियात जे काही ताणतणाव चाललेले आहेत त्यावरनं लेबर लेबर आणि लिबरल हे एकमेकांच्या समोर आमने सामने आलेले आहेत. पण थेट अशी पूर्णपणे गव्हर्नमेंटने चुकीचंच केलं अशी भूमिका मला वाटत नाही किंवा माझ्या वाचनात आतापर्यंत आली नाही, कदाचित इकडच्या विरोधी पक्षांनी घेतली नाहीये. मी जसं म्हटलं की हा पेरेंट फ्रेंडली निर्णय आहे असं सातत्यानं अँथनी अल्बनीज म्हणतायत, जो एक प्रकारे मी पण ज्या पालकांशी बोलले तो खरा वाटतोय मला. तर म्हणजे तुझा प्रश्न हाच होता ना की इकडे काही विरोध होतोय का, तर विरोध हा बेसिकली टीनेजर्स कडनंच होतोय अनेक. काही जणांनी पिटिशन पण दाखल केली की आमच्या अधिकारांवर गदा आहे.
हं, हं.
काही जण म्हणतात की आम्हाला आता जगात काय चाललंय, पॉलिटिकली काय चाललंय हे कळणार नाही. काही जण म्हणतात की आम्ही सोशली एकटे पडू. तर ह्या सगळ्याचं मूळ खरं तर इकडच्या समाज व्यवस्थेमध्ये आहे की इकडे न्यूक्लिअर फॅमिलीज खूप आहेत, फार आपल्यासारख्या जॉईंट फॅमिली सिस्टीम नाहीये. त्यामुळे टेक्नॉलॉजी हा एक फॅमिली मेंबर होऊन जातो आणि हा फॅमिली मेंबर आता घरातनं बाहेर पडल्याचं दुःख या टीनेजर्सना झालं.
हं, हं, हं. पण आता म्हणजे तू आणि गौरव तुम्ही दोघेही स्वतःही पालक आहात, तर तुम्हाला या निर्णयाबद्दल तुमची स्वतःची प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही घरामध्ये हा मुद्दा डिस्कस केला असेल, तुमच्या अ, अंगानं या सगळ्या निर्णयाचं अ, काय आहे, म्हणजे तुला काय वाटतं या सगळ्याबद्दल?
हो. मी आता युट्यूब चॅनलवर एक एपिसोड केला याच्यावर, तेव्हा पण मी त्याच्यात तेच म्हटलं की आपण सगळेच ना प्रशांत, आपण ना आता जात्यात नाही होत आपण सुपात होतो. तर आपली मुलं आता थोड्याच दिवसात मोठी होतील. ते जेन झी बरोबर कटली, पण आता जेन अल्फा अडकली असं झालं. तर जेन अल्फाला आता शहाणं करण्याचा हा कदाचित मार्ग असू शकतो असं मला वाटतं. जर माझी मुलगी आज टीनेज मध्ये असली असती तर कदाचित मी या निर्णयाला सपोर्ट केला असता. हॅव्हिंग सेड that, हा निर्णय कुठल्याही पद्धतीनं स्ट्रक्चर बदल करेल असं मला वाटत नाही. की या निर्णयामध्ये आता फॉर एक्झाम्पल हा निर्णय हा काहीच वेबसाईट्ससाठी आहे, पण जे पर्सनल मेसेजिंग वेबसाईट्स आहेत किंवा प्लॅटफॉर्म्स आहेत, फॉर एक्झाम्पल व्हॉट्सअप असेल किंवा गेमिंग प्लॅटफॉर्म किंवा चॅटबोट्स, ए I chatbots, तिथे तिथे काहीच कंट्रोल नाहीये अजून तरी. म्हणजे सरकार म्हणतंय की पुढे आम्ही हे वाढवत जाऊ, डायनॅमिक आहे आमचं स्ट्रक्चर, पण अजून काही कंट्रोल नाहीये. त्यामुळे जर हा निर्णय घेऊन मेंटल हेल्थसाठी काही वेगळ्या अजून ऍडव्हान्स पॉलिसी केल्या असतील किंवा हा निर्णय घेऊन एकीकडे सोळा पूर्ण झाल्यावर तुम्ही जेव्हा या जगात याल तेव्हा तुमचं अप्रोच कसा असला पाहिजे सोशल मीडियाकडे, यासाठी काही ट्रेनिंग देणार असेल तर हा एक इन्क्लुझिव्ह निर्णय वाटतो. पण आता तशी काही घोषणा अजून झालेली नाही. त्यामुळे सोळा वर्ष पूर्ण झाल्यावर अचानक एका रात्रीत तो खूप मोठा पण होत नाही मुलगा मुलगी. त्यामुळे त्याच्या समोर जे प्रश्न तेव्हा असणार आहेत ते अजूनही असणारच आहेत की आता सोळा पूर्ण झालेल्याच्या समोर हेच प्रश्न आहेत की डीपफेक सारखा विषय आहे, ज्याच्यावर आता काही कंट्रोल नाहीये सरकारचा, आणि ते ऍक्च्युली जास्त ज्वलंत प्रश्न आहेत.
हं, हं. हं.
तर त्याच्यामुळे असं मी म्हणेन की this is not a bad decision, but this is not enough decision. त्याच्यासाठी खूप पेरेंट्स बरोबरच्या पालकांबरोबर एकमतानं काही पॉलिसीज ठरवायला लागतील जेणेकरून मुलांना शहाणं करता येईल. आता आपण मुलांना लांब ठेवतोय, त्यांना शहाणं करण्याची प्रोसेस आहे, त्याच्यामुळे नाहीतर हा फक्त ना स्किल क्रायसिस पुढे जाऊन होईल.
हं. बरोबर.
आणि तो फक्त हा सोशल मीडिया क्रायसिस नाहीये, हा स्किल क्रायसिस म्हणून पुढे जाईल.
बरोबर. आणि कुठल्याही बंदीबद्दल हेच असतं म्हणजे की जितकी तुम्ही बंदी कठोरपणानं लागू करायला जाल तितकी ती अपयशी होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्याच्याबद्दलचे
हो, कारण आता काही मुलींनी हायलाइट्स करून आयलॅशेस लावून स्वतःचं फेस व्हेरिफिकेशन केलंच सोळा वर्ष झाल्यापेक्षा जास्त. काही मुलींनी त्याच्या आईवडिलांना सांगितलंय. एका मुलीनी तिची बहीण दोन वर्षांनीच मोठी आहे, त्यामुळे सोळा पूर्ण ती झालेली आहे, तर साधारण सिमिलर दिसतात, त्यामुळे बहिणीला उभं करून फेस व्हेरीफाय केला.
बरं.
तर हे लूप होल्स आहेच आहे.
हां. म्हणजे मला हे विचारायचं होतं की आता जे युजर्स आहेत ते ऑलरेडी ते चौदा पंधरा वर्षांचे आहेत, त्यांचे काही ठराविक फॉलोअर्स असतील, ते इतक्या दिवसांपासून ते प्लॅटफॉर्म वापरतायत आणि अचानकपणे आता त्यांना तो ऍक्सेस नाहीये, तर ही प्रोसेस नेमकी काय आहे आणि त्याच्यात म्हणजे डिॲक्टिव्हेट हे अकाउंट स्वतः कंपन्यांनी करायचं आहे, काय नेमकं होणार आहे त्याच्यामध्ये?
हो.
आणि परत सरकारचा निर्णय असा आहे की उद्या जर एखाद्या व्यक्तीनं नियमाचं उल्लंघन केलं तर तो जबाबदार नाहीये, ती कंपनी जबाबदार असणार आहे. तर त्याच्या संदर्भात काय तुला दिसते आजूबाजूला, कसे लोक त्या सोशल मीडियावरनं म्हणजे गायब होत चाललेत?
हो. Millions of accounts, millions of accounts overnight deactivate झालेली आहेत. दहा डिसेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत हा सगळा वेळ होता. दुपारी तीन नंतर मुलांना मेसेजेस यायला लागले की डिॲक्टिव्हेट तुमचं अकाउंट होणार झालंय म्हणून. आणि काही मुलं बिचारी सोळा वर्षापेक्षाही जास्त होती, पण ती लहान दिसायची म्हणून फेस रेकग्निशन मध्ये त्यांचे अकाउंट डिॲक्टिव्हेट झालं. आता त्यांना एक सेपरेट अपील प्रोसेस मधनं जायला लागणार आहे.
हं, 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 हं.
तर ओव्हरनाईट ही मिलियन्स ऑफ अकाउंट्स डिॲक्टिव्हेट झालेत. अर्थात आता काही असे सगळ्यालाच अपवाद असतात, तसे काही अपवाद आहेत की काहींनी बरोबर त्यातनं नॅव्हिगेट केला स्वतःचा रस्ता. पण आत्ता आत्ताच्या घडीला बघायला गेलंस तर आता बघ ना, रात्रीचे आठ वाजलेत आणि घराघरात टीनेजर्स बसलेले असतात, पण त्यांच्या अकाउंटमध्ये युट्यूब नाहीये, इंस्टाग्राम नाही, की इमॅजिन आपल्यासाठी तरी आपण इमॅजिन करू शकतो का हे?
हं.
तर एक अक्षरशः शरीराचा कुठला तरी अवयव काढून घेतला इतपत मुलांचे सिरियस रिॲक्शन्स आलेले आहेत.
हं. बरोबर आहे. म्हणजे
आणि जे तू म्हणलास की हे कसं घडलं, तर ते फेस रेकग्निशन करायला लावलं किंवा स्नॅपचॅट सारखे जे ऍप्स आहेत त्यांनी सांगितलं की तुमची बर्थ डेट आम्ही चेक करणार आहोत. आणि स्नॅपचॅट खूप लिमिटेड,
गव्हर्नमेंट आयडीज वगैरे पण द्यायचे होते काहीतरी.
प्रत्येक ऍपचे मार्ग वेगळे आहेत.
हो.
फेसबुक म्हणजे मेटाने सांगितलंय की आम्ही सांगणार नाही आहोत की आम्ही कसं करणार, कारण मग हे लोक अलर्ट होतील टीनेजर्स, तर आम्ही ते ऑन the spot ठरवू.
बरं.
स्नॅपचॅटनी सांगितलं की आम्ही बर्थ डेटवरनं किंवा बिहेवियरल त्यांचा जो प्रेझेन्स आहे, फुटप्रिंट्स त्यांचे जे आहेत की काय काय ऍक्टिव्हिटी हे लोक करतायत त्याच्यावर आम्ही त्यांचं वय ठरवू आणि मग त्यांना व्हेरिफिकेशनसाठी विचारू. आणि स्नॅपचॅट खूप लिमिटेड वेळेला ऑप्शन देतं बर्थ डेट बदलण्याचा, त्यामुळे मग स्नॅपचॅट तशा पद्धतीने त्यांना ट्रॅक करणार आहे किंवा मग फेस रेकग्निशन आहे.
ओके.
तर टेक्नॉलॉजी कधी ऑब्व्हियसली टेक्नॉलॉजी कमी करायला टेक्नॉलॉजीनीच त्यावर खूप पर्याय आणायला पाहिजे, जे ज्याच्यात लूपहोल्स आहेत.
बरोबर. बरं. अ, धन्यवाद हर्षदा या सगळ्या चर्चेबद्दल. आणि मला वाटतं कदाचित आपल्याला अजून म्हणजे तीन चार महिन्यानंतर किंवा काही कालावधीनंतर पुन्हा या निर्णयाचं नेमकं काय होतंय, कारण खूप अ, म्हणजे एकतर ऐतिहासिक निर्णय तर आहेच, पण आजच्या काळातला जो प्रश्न आहे त्याला अ, या निर्णयानं हात घातलेला आहे आणि अनेक अ, जगातल्या इतर देशांची सुद्धा अ, या सगळ्या निर्णयाकडं अ, नजर असेलच, कारण काय होतंय नेमकं त्याच्यावरती इतर देश सुद्धा अनुकरण करू शकतील. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा कदाचित
आणि ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंट तेच म्हटलंय की हा काही पूर्ण उपाय, क्युअर नाहीये, ही ट्रीटमेंट आहे बरं होण्यासाठी.
बरोबर.
आणि हे फक्त जगासमोर मांडलेलं पहिलं पाऊल आहे. आता जगाची पण जबाबदारी आहे की याच्यामध्ये स्वतःचे काही इनपुट्स ऍड करून, शेवटी टेक्नॉलॉजी आहे ती तुम्हाला खूप ऍडव्हान्स करता येऊ शकते, पण मुलांचे ब्रेन्स एकदाच खराब होतील. म्हणजे आपण काही वर्षांपूर्वीपर्यंत मुलांना सांगायचो की तू कुठे कुठे काही आणायला गेलास तर स्ट्रेंजर्सशी बोलू नकोस हा, कोण्या अनोळख्या व्यक्तीशी. आणि आता आपण थेट मुलांना अ, अनोळख्या व्यक्तीशी बोलायची थेट परवानगी देतोय, आपल्याला माहिती पण नसतं कोणाशी.
हं.
तर अ, हा एक धोक्याची घंटा वाटते मला.
बरोबर. नाही आणि आपले पण इथं जे प्रेक्षक आहेत, त्यांच्याही रोजच्या जगण्यातला हा प्रश्न आहे आणि आज ना उद्या प्रत्येकाला या प्रश्नाशी डील करावं लागणार आहे. त्यामुळं तिकडं हजारो किलोमीटरवरती काहीतरी घडतंय अशा अ, अनास्थेनं आपण या निर्णयाकडे नाही बघू शकत. हे पुन्हा उद्या आ आपल्यापर्यंत पण येऊ शकतं.
नाही बघू.
त्यामुळं आपण वेळीच त्याच्याबद्दलची काळजी घेणं हे सुद्धा आवश्यक आहे. हा काही धोका आहे असं म्हणत नाहीये मी. पण साहजिक आहे की जे घडतं आहे इतरत्र त्याचे प्रतिबिंब आपल्याकडे पण उमटत जाणार आणि त्या दृष्टीनं अ, हा निर्णय नेमका काय आहे हे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं हर्षदानं अ, समजावून सांगितलं आहे. तिथं नेमकं काय या, या निर्णयाचं प्रतिबिंब आहे ते हर्षदा नुकतीच तिच्या YouTubeवरती अ, म्हणजे तिनं पुनरागमन केलेलं आहे. अ, त्यामुळे तुम्ही तिचे व्हिडिओज तिच्या YouTube चॅनलवरती पण नक्की पाहत राहा आणि खूप खूप धन्यवाद हर्षदा, अ, या सगळ्या चर्चेसाठी वेळ दिल्याबद्दल.
Thank you sir. Thank you.